मित्रांनो, जय महाराष्ट्र. बातमी येत आहे थेट रायगड जिल्ह्यातून. रायगड जिल्ह्यात एकनाथ शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का बसला आहे. एकनाथ शिंदे गटाचा सर्वात मोठा नेता शेकडो कार्यकर्ते घेऊन त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे शिंदेंना हा सर्वात मोठा धक्का रायगडमध्ये मानला जात आहे. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्यामध्ये महायुतीचे सरकार आहे असं असलं तरी अनेक जिल्ह्यात कार्यकर्त्यांची मने अजून देखील जुळलेली दिसत नाहीत. याचं उत्तम उदाहरण रायगड जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. इथं शिवसेना शिंदे गट आणि rashtrawadi Congress यांच्यात अजिबात जमत नाही. तटकरेंना टार्गेट करण्याची संधी शिवसेना शिंदे गट सोडत नाही. एकीकडे शिवसेना शिंदे आणि राष्ट्रवादीचे पटत नसताना दुसरीकडे जिल्ह्यात मात्र भाजपने आता शिवसेना शिंदे गटाला जोरदार झटका दिला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील राजकीय वातावरण आणखीनच तापलं आहे. रायगड जिल्ह्यात भाजपने आपला मित्रपक्ष शिवसेनेला जोरदार झटका दिला आहे. शिवसेनेतील नाराज माजी जिल्हा प्रमुख संपर्क प्रमुख प्रकाश देसाई यांनी शिवसेना शिंदे गटाला जय महाराष्ट्र केला आहे. त्यानंतर त्यांना आपल्याकडे ओढण्यात भाजप यशस्वी झाला आहे. प्रकाश देसाई यांनी पाली येथील भाजपच्या मेळाव्यात आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे. त्यांच्या पक्षप्रवेशाने भाजपची जिल्ह्यातील ताकद नक्कीच वाढणार आहेत. शिवाय हा शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का मानला जात आहे. यावेळी भाजप आमदार धैर्यशील पाटील, आमदार विक्रांत पाटील, आमदार प्रकाश ठाकूर यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. लोकांची कामे करण्यासाठी अपेक्षित ताकद मिळत नव्हती असा थेट आरोप यावेळी देसाई यांनी केला आहे. त्यामुळे त्यांच्या भाजप प्रवेशाचा निर्णय घेण्याचे त्यांनी सांगितलं आहे. दरम्यान देसाई यांचा प्रवेश पक्षाला फलदायी ठरेल असा खासदार धैर्यशील पाटील यांनी सांगितलं आहे. रायगडमध्ये काही तालुक्यामध्ये भाजपची ताकद आहेत, पण देसाईच्या पक्षप्रवेशाने आता जिल्ह्यामध्ये आणखीन भाजपची ताकद वाढल्याचं बोललं जात आहे. रायगड जिल्ह्यात महायुतीमध्ये नेहमीच धुसफूस पाहायला मिळत आहे. आधी शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी असा वाद होता, त्या आता भाजपने शिवसेनेच्याच नेत्याला पक्षात घेतला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील शिवसेनेचे नेते कार्यकर्ते नाराज झाले आहेत. त्यामुळे त्यांची परतफेड कशी करायची याची रणनीती आता आखली जात आहे. शिवसेनेचे जिल्ह्यात तीन आमदार आहेत, शिवाय भरत गोगावले हे मंत्री देखील आहेत. त्यामुळे आता हा एकनाथ शिंदेंना मोठा धक्का मान धक्काच भाजपने दिला आहे. आपल्याला याबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.